नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. वाल्मिक कराडचे दिवसेंदिवस नवे कारनामे आता समोर येत आहेत. पुण्यामध्ये वाल्मिक कराडची तब्बल 115 कोटींची संपत्ती असल्याचा आरोप जो आहे तो वाल्मिक कराडवरती करण्यात येत होता आणि आता टॉप न्यूज मराठीच्या हाती सुपर एक्सक्लुझिव्ह बातमी हाती लागलेली आहे. वाल्मिक कराडची पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा दोन अलिशान फ्लॅट असल्याची बातमी आता टॉप न्यूज मराठीच्या हाती लागलेली आहे. आणि विशेष म्हणजे या दोन्ही फ्लॅटचे कर जे आहेत ते वाल्मिक कराडने न भरल्यानं पिंपरी चिंचवड महापालिकेकडून वाल्मिक कराडला जी आहे नोटीस बजावण्यात आलेली आहे. आताची सर्वात मोठी बातमी आहे आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, टॉप न्यूज मराठीच्या हाती सुपर एक्सक्लुझिव्ह बातमी लागलेली आहे. वाल्मिक कराडची पुण्यामध्ये 115 कोटींची संपत्ती असल्याचा आरोप जो आहे तो वाल्मिक कराडवरती करण्यात येत होता आणि आता पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा वाल्मिक कराडचे दोन फ्लॅट असल्याची माहिती पुढे आलेली आहे.
नक्कीच राजरत्न, आपण बघतोय की वाल्मिक कराडचं पुणे कनेक्शन आपल्याला या आधीच खरं तर कळलेलं होतं. मूळचा परळीचा बीडचा असलेला वाल्मिक कराड, ज्याच्या पुण्यामध्ये जवळपास 115 कोटींच्या प्रॉपर्ट्या असल्याचं आमदार सुरेश धस यांनी आरोप केला होता. या प्रॉपर्ट्या नेमक्या कुठे आहेत वगैरे या बाबतीतली सुद्धा सगळीच माहिती आपल्याला मिळाली होती टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून. आपण त्याबाबतचा सुद्धा एक एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट जो आहे तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेला होता. या सगळ्या प्रॉपर्ट्यांचे फोटो सुद्धा मिळालेले होते. आता मात्र या प्रकरणात एक मोठी अपडेट आलेली आहे, ती म्हणजे पुण्यातच नव्हे तर चक्क पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा वाल्मिक कराडचे एक नव्हे तर तब्बल 2 आलिशान असे फ्लॅट आहेत. अतिशय उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये हे दोन्ही फ्लॅट असल्याचं पाहायला मिळतंय. यातला जो पहिला फ्लॅट आहे तो आहे काळेवाडी फाट्याजवळ असलेल्या पार्क स्ट्रीट नावाचा एक परिसर आहे, सोसायटी आहे त्या ठिकाणी, त्याच ठिकाणी असलेल्या आयव्होरी नावाचं एक सोसायटी आहे. अतिशय उच्चभ्रू अशी ही सोसायटी आहे आणि याच सोसायटीमध्ये वाल्मिक कराडने तब्बल 4 BHK म्हणजेच 4 BHK आपण ज्याला म्हणतो, 4 बेडरूम हॉल किचनचा एक आलिशान फ्लॅट 2021 मध्ये घेतला होता. जवळपास आपण बघतोय की 16 जून 2021 च्या आसपास या सगळ्या फ्लॅटची नोंदणी जी आहे, अधिकृत नोंदणी करण्यात आली होती. अर्थात या नोंदणीमध्ये वाल्मिक कराड यांच्या नावावरती, स्वतःच्या नावावरती ही प्रॉपर्टी आहे. त्याचबरोबर आपण बघतोय की हा जो फ्लॅट आहे, ज्या परिसरात हा फ्लॅट आहे हा परिसरही अतिशय पॉश आहे आणि या फ्लॅटची किंमत जवळपास 3.5 कोटींच्या घरामध्ये आहे. मात्र आपण बघतोय की जेव्हापासून हा फ्लॅट घेतला या फ्लॅटमध्ये कुणीही वास्तव्याला अजून सुद्धा नाहीये आणि त्यामुळे
आणि विशेष म्हणजे आपल्या प्रेक्षकांना सांगूया, 601 क्रमांकाचा हा फ्लॅट आहे समृद्धी.
हा बरोबर, या इमारतीच्या ए विंग मधला 6व्या मजल्यावरचा हा 601 क्रमांकाचा फ्लॅट आहे आणि याच फ्लॅटमध्ये गेल्या काही दिवसांपासून इथे खरं तर कुणीही वास्तव्याला नाहीये आणि कुणीही वास्तव्याला नसल्यामुळेच खरं तर या ठिकाणचा मोठ्या प्रमाणात कर, जसं तू आधी सुरुवातीला म्हणालास तसं कर या ठिकाणचा भरलेला नाहीये आणि मिळकत कर न भरल्यामुळे याच फ्लॅटच्या बाहेर कर संकलन विभागाची नोटीस सुद्धा लावण्यात आलेली आहे. या नोटीस वरती सुद्धा पुढच्या काही दिवसांमध्ये या फ्लॅटवरती जप्ती आणून त्याचा लिलाव सुद्धा होऊ शकतो अशा पद्धतीची माहिती सुद्धा दिली आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीची खरं तर ही खूप मोठी बातमी आहे.
समृद्धी, आपल्या प्रेक्षकांना आपण सांगूयात, हा जो फ्लॅट आहे वाल्मिक कराडचा आयव्हरी इमारतीमध्ये, या फ्लॅटवरती जर तब्बल 1,55,444 रुपयांचा मिळकत कर जो आहे तो महापालिकेने दिलेला आहे. परंतु वाल्मिक कराड जो की समृद्धी आपण पाहतोय, वाल्मिक कराड करोडपती आहे, त्याच्याकडे करोडो रुपयांची संपत्ती आहे, परंतु तोच वाल्मिक कराड अवघ्या काही लाख रुपयांची जो आहे तो मिळकत कर भरताना दिसत नाहीये.
अवघ्या काही नाही, अगदीच म्हणजे 1-1.5 लाख आणि तेवढ्यांचे सुद्धा कर या वाल्मिक कराडने भरलेला नाहीये. म्हणजे आपण खरं तर बघतोय की वाल्मिक कराड हा याच्या इतक्या सगळ्या प्रॉपर्टी आहेत, पुण्यातच जवळपास 115 कोटींच्या प्रॉपर्टी असल्याचं बोललं जात आहे. अर्थात आपण बघतोय की तसा मूळचा मराठवाड्यातला असलेला हा वाल्मिक कराड याच्या पुण्यामध्ये म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विकसित शहरांमध्ये या वाल्मिक कराडच्या मोठ्या प्रमाणात प्रॉपर्टी असल्याचं पाहायला मिळते. आणि तशीच प्रॉपर्टी ही आता पिंपरी चिंचवड मधली सुद्धा हाती आलेली आहे. आणि हा केवळ एकच फ्लॅट आहे, दुसरा एक फ्लॅट जो आहे तो चक्क पत्नीच्या नावावर आहे.
समृद्धी, दुसरा एक फ्लॅट जो आहे तो चक्क पत्नीच्या नावावर त्यांनी केलेला आहे
नक्कीच पत्नीच्या नावावरती, जी त्यांची पहिली पत्नी आहे तिच्या नावावरती सुद्धा आता एक फ्लॅट आल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे खरं तर आधीच्या ज्या प्रॉपर्ट्या होत्या ज्या पुण्यामध्ये आहेत त्या वाल्मिक कराडच्या स्वतःच्या नावावरती होत्या, दुसऱ्या पत्नीच्या नावावरती होत्या आणि त्याचबरोबर ड्रायव्हरच्या नावावर असल्याचं सांगितलं जात होतं. आता मात्र या प्रकरणामध्ये इथला जो फ्लॅट आहे, जो दुसरा फ्लॅट आहे आणि हा सुद्धा पिंपरी चिंचवड शहरातच आहे. पिंपरी चिंचवडचा जो वाकड परिसर आहे अतिशय पॉश एरिया आहे, या एरियामध्येच असलेला ही जी इमारत आहे खरं तर खूप मोठी सोसायटी आहे, मी कासा बेला असं या सोसायटीचं नाव आहे आणि याच सोसायटीमध्ये हा फ्लॅट आहे. जवळपास आपण बघतोय की चौथ्या मजल्यावर असलेला 403 क्रमांकाचा हा फ्लॅट आणि ह्या फ्लॅटची किंमत जर पाहायला गेलं तर जवळपास 1.5 कोटींच्या घरात आहे. अर्थातच खूप आलिशान लक्झरियस असा हा फ्लॅट आहे. आणि खरंच पाहायला गेलं तर या फ्लॅटची आणखी एक वैशिष्ट्याची गोष्ट म्हणजे दुसरा जो फ्लॅट होता त्यावर जवळपास 1.5 लाखाचा कर आहे, या फ्लॅटवर मात्र केवळ 9,500 कर आहे आणि जो वाल्मिक कराडने भरलेला नाहीये.
आणि जो पत्नीच्या नावावर फ्लॅट आहे आणि याच्यावरती केवळ 9,500 रुपयांचा जो मिळकत कर आहे तो वाल्मिक कराडने भरलेला नाहीये. समृद्धी, जसं आपण पाहिलं तर वाल्मिक कराड करोडपती आहे तरी सुद्धा हा मिळकत कर भरत नाहीये, यामागे काय तुला लॉजिक वाटतंय? कारण एवढी करोडपती लोक साधा काही हजार रुपयांचा, फक्त 9,500 रुपयांचा मिळकत कर भरू शकत नाहीये.
मला वाटतं राजरत्न मिळकत कर भरू शकत नाहीयेत असा विषय हा नक्कीच नसणार आहे, कारण आपण जर बघितलं तर वाल्मिक कराडचा अगदी घरगडीपासून ते चक्क करोडपती पर्यंतचा हा संपूर्ण प्रवास आहे. परळीचा आका वाल्मिक कराड बनला इथपर्यंतचा हा प्रवास आहे आणि या प्रवासात अर्थातच खूप कुबेरी संपत्ती आपण ज्याला म्हणतो ना तशी गडगंज संपत्ती वाल्मिक कराडने कमवली हे आता आपल्याला उघडकीस येत आहे. म्हणजे हळूहळू करून एक शहर, दुसरं शहर, तिसरं शहर अशा मोठमोठ्या प्रॉपर्ट्या समोर येत आहेत. कोट्यावधींच्या प्रॉपर्ट्या या आहेत आणि त्याच पद्धतीच्या या सुद्धा दोन्ही प्रॉपर्ट्या आहेत. मात्र या दोन्ही प्रॉपर्ट्यांचे कर भरलेले नाहीयेत. खरं तर कर भरू शकत नाही अशी गोष्ट कधी या प्रकरणात नसेल असं मला वाटतं. मात्र कर भरायचेच नाहीत अशी कुठेतरी एक वृत्ती असते, एक मानसिक वृत्ती असते व्यक्तीची की नाही मी भरणार कर, नाही मी देणार दंड. म्हणजे अगदीच आपण बघतो की कधी तरी आपल्याला ट्रॅफिक पोलिसांनी एखादं चलन कापलं तरी आपण नाही म्हणतो, पैसे असतील तरी नाही म्हणून आपण निघून जायचा प्रयत्न करतो. तशा पद्धतीचं हे सगळं प्रकरण असलेलं पाहायला मिळतंय. मात्र खरं तर कलसंकलन अधिकारी अविनाश शिंदे यांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने ही जी प्रॉपर्टी आहे या प्रॉपर्टीमध्ये 2024च्या नोव्हेंबर महिन्यामध्येच खरं तर मिळकत कर संदर्भातली जी काही नोटीस आहे विभागाची ती नोटीस चिटकवण्यात आली होती. त्यानंतर सुद्धा हा कर अजूनही भरलेला नाहीये. जवळपास 1,55,444 रुपयांचा हा कर आहे आणि त्यामुळेच हा कर जर अजूनही पुढच्या काही दिवसांमध्ये जर भरला नाही तर अर्थात वाल्मिक कराडच्या या प्रॉपर्टीवरती जप्ती येऊन त्याचा थेट मग लिलाव सुद्धा केला जाईल. लिलावात जो कोणी चांगली बोली लावेल त्याच्या नावावरती वाल्मिक कराडचा हा फ्लॅट जाताना पाहायला मिळेल. त्याच पद्धतीने दुसरा फ्लॅट जो मंजली वाल्मिकराव कराड या नावाने नोंदणीकृत आहे, सोसायटीतलं आपण खालचं जरी नाव पाहिलं तरी नेमप्लेट वरती सुद्धा हेच नाव आहे. अर्थात मंजली कराड या वाल्मिक कराड यांच्या पत्नी आहेत, त्यांच्या नावावरती हा फ्लॅट आहे आणि या फ्लॅटचा पण अगदी म्हणजे 9,500 कर आहे तो सुद्धा भरलेला नाहीये. या विरोधात अजून तरी महानगरपालिकेने कुठली ऍक्शन घेतलेली नाहीये. मात्र जर अशाच पद्धतीने हा सुद्धा जर कर थकत राहिला तर मात्र अर्थातच कर संकलन विभाग या फ्लॅटच्या विरोधात सुद्धा अशा प्रकारची नोटीस किंवा मग पुढची जी काही कायदेशीर कारवाई आहे ती करताना आपल्याला पाहायला मिळू शकतं.
समृद्धी, आपण पाहतोय की जसं आपण पाहिलं की आता वाल्मिक कराडची बीडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संपत्ती आहे, पुण्यामध्ये सुद्धा जसे त्याच्यावरती आरोप होते 115 कोटींपेक्षा जास्त वाल्मिक कराडकडे संपत्ती आहे. आता पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा त्याचे 2 फ्लॅट जे आहेत ते आढळलेले आहेत. जवळपास ती 5 करोड रुपयांची संपत्ती जी आहे वाल्मिक कराडची पिंपरी चिंचवडमध्ये जे फ्लॅट आढळलेले आहेत त्याची आहे 5 करोड रुपये किंमत. परंतु जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडवरती आता मकोका अंतर्गत कारवाई केली जाते, त्यामुळे वाल्मिक कराडची जी आहे ही संपत्ती जप्त होऊ शकते.
नक्कीच आपण बघतोय राजरत्न, खरं तर या प्रकरणामध्ये मकोका कायदाच असं सांगतो की या कायद्याच्या अंतर्गत जे कोणी आरोपी असतील त्यांची मालमत्ता जी आहे ती जप्त केली जाऊ शकते. तशा पद्धतीचे अधिकार तपास यंत्रणांना असतात. दुसरीकडे मला एक असं सुद्धा तुला लक्षात आणून द्यायचंय राजरत्न की या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा हे प्रकरण विधानसभेचं अधिवेशन असताना जेव्हा हे सगळं प्रकरण चालू झालं होतं त्याच वेळी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या प्रकरणामध्ये जे कुणी आरोपी असतील त्या सगळ्या आरोपींच्या मालमत्तांवरती आम्ही टाच आणू अशा पद्धतीचं एक विधान केलं होतं. एक आधीच त्यांनी अशी भूमिका जी आहे ती स्वतःची जाहीर केलेली होती. या प्रकरणात अद्याप वाल्मिक कराडच्या कुठल्या प्रॉपर्टीवरती खरं तर टाच आली आहे का याबाबतची अधिकृत माहिती नाहीये. तशा पद्धतीची कुठली ऍक्शन अजून तरी घेण्यात आली नसावी. मात्र तरी सुद्धा जर आपण पाहिलं तर मकोका अंतर्गत आता आपण पाहिलं की कालच वाल्मिक कराडवरती मकोका अंतर्गत कारवाई झाली आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये या कारवाई अंतर्गत सुद्धा त्याच्या ही जी काही मालमत्ता आहे त्या मालमत्तेवरती टाच येऊ शकते. मात्र मला या सगळ्यामध्ये आणखी एक महत्वाची गोष्ट अशी वाटते की आपण जे म्हणतोय की पुण्यामध्ये सुद्धा वाल्मिक कराडची प्रॉपर्टी आहे, जवळपास 115 कोटींची प्रॉपर्टी आहे. अर्थात याबाबतची अधिकृत माहिती नाहीये, मात्र तशा पद्धतीचे आरोप जे आहेत ते आमदार सुरेश धस यांनी केले होते. ती प्रॉपर्टी नेमकी कुठे आहे इथपर्यंत सुद्धा सांगितलेलं होतं. जसं आपण पाहिलं की FC road जो आहे पुण्यातला, त्या FC road वरती एक शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, कमर्शियल कॉम्प्लेक्स उभं राहत आहे, अंडर कन्स्ट्रक्शन आहे. म्हणजे अगदीच मागच्याच काही महिन्यांमध्ये कदाचित एखाद्या वर्षभरात झालेला हा व्यवहार असू शकतो पुण्यातला, ज्या ठिकाणी तब्बल 1-2 नव्हे तर 7 गाळे जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत. यातले 4 गाळे वाल्मिक कराडच्या स्वतःच्या नावावर आहेत, 3 दुसऱ्या पत्नीच्या नावावरती आहेत, तर याच ठिकाणी एक गाळा चक्क विष्णू चाटेच्या बहिणीच्या नावावरती सुद्धा आहे. म्हणजे हे एक शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे पुण्यातल्या अतिशय पॉश एरियामध्ये आणि एका गाळ्याची किंमत तब्बल 5 कोटी असल्याचं सांगितलं जात आहे. असे हे 7 एकूण गाळे त्याच ठिकाणी आहेत. तर दुसरीकडे मगरपट्टा सिटी जी आहे पुण्यातली, हडपसर परिसर आणि मगरपट्टा सिटी ही खूप जास्त प्रसिद्ध आहे, पुण्यातलं पॉश एरिया म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. खूप मोठमोठे म्हणजे प्रस्थ असणारे लोक या ठिकाणी या एरियामध्ये राहतात. त्या एरियात सुद्धा वाल्मिक कराडच्या नावावरती काही एक फ्लोअर जो आहे एका इमारतीचा संपूर्ण फ्लोअर त्याने विकत घेतल्याची माहिती मिळाली होती. खरं तर वाल्मिक कराडने या इमारतीचा जो टेरेस आहे, टेरेसला धरून जे काही फ्लॅट्स वगैरे आहेत त्याची मागणी बिल्डरकडे केली होती. मात्र बिल्डरने ते द्यायला नकार दिल्याच्या नंतर मात्र अखेर संपूर्ण एक फ्लोअर जो आहे तो वाल्मिक कराडने या संदर्भात खरेदी केला. मात्र यामध्ये एक विशेष गोष्ट अशी की हा संपूर्ण जो फ्लोअर आहे तो त्याच्या किंवा त्याच्या कुटुंबियांच्या नावावर नसून चक्क त्याच्या ड्रायव्हरच्या नावावरती असल्याची माहिती आहे. त्यामुळे खरं तर वाल्मिक कराडने स्वतःच्या नावाबरोबरच इतर आजूबाजूच्या लोकांवर नावांवरती जी काही प्रॉपर्टी घेतली आहे त्या प्रॉपर्टीवरती टाच कदाचित येऊ शकत नाही, असं सुद्धा घडू शकतं. मात्र आपण नक्कीच बघू शकतो की या प्रकरणात वाल्मिक कराडने खरं तर पहिल्यापासूनच खूप सावध भूमिका घेऊन स्वतःच्या नावावर कमीत कमी प्रॉपर्टी घेऊन दुसरी पत्नी असेल, ड्रायव्हर असेल किंवा मग काही सहकारी असतील विष्णू चाटे सारखे, यांच्या नावावर प्रॉपर्टी घेण्याचा जास्त त्याचा कल असल्याचं दिसून येतं.
समृद्धी, गोपीनाथ मुंडेंचा साधा घरगडी ते आता वाल्मिक अण्णा, जर आपण पाहिलं तर यांनी एवढी संपत्ती कशी जमवली म्हणायची?
नक्कीच राजरत्न, या प्रकरणातला हा सगळ्यात मोठा इतक्या दिवसांपासूनचा प्रश्न आहे, ज्या प्रश्नाचं उत्तर अजूनपर्यंत तपास यंत्रणांना सुद्धा मिळालेलं नाही, माध्यमांनाही मिळालेलं नाही आणि कुणीच याचं उत्तर खरं तर देऊ शकत नाहीये की वाल्मिक कराडचा नेमका इन्कम सोर्स काय. म्हणजे आपण पाहिलं की काल आपण बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांच्याशी सुद्धा आपण बोललो आणि त्यांच्याशी बोलताना सुद्धा त्यांचा सुद्धा हाच प्रश्न होता की मलाही कळत नाहीये वाल्मिक कराडने इतक्या कमी वर्षांमध्ये इतकी सगळी प्रॉपर्टी कशी काय जमवली, इतकी संपत्ती त्याच्याकडे कुठून आली. म्हणजे अगदी गोपीनाथ मुंडेंच्या घरी भाजी आणण्यासाठी, दूध आणण्यासाठी जो माणूस त्यांची गाडी पुसण्यासाठी ज्याला ठेवण्यात आलं होतं तो माणूस नंतर उठून इतका मोठा तिथला एक आपण असं म्हणू शकतो की त्याचं त्याचं स्वतःचं एक एम्पायर त्यांनी उभं केलं. तिथला तो राजा स्वतःला म्हणून घेतोय की काय, अशा पद्धतीचं सगळंच त्याचं हे वर्तणूक आहे. आणि त्याच्यानंतर त्याची ही इतकी सगळी प्रॉपर्टी सापडतीये. कदाचित आपल्याला नवल वाटायला नको जर वाल्मिक कराडची प्रॉपर्टी आपल्याला आणखी मुंबई असेल किंवा मग दिल्ली असेल अशा पद्धतीच्या पॉश शहरांमध्ये जरी सापडली तर यात काही नवल वाटायला नको, कारण आपण बघतोय की पुणे आणि पिंपरी चिंचवड जी आत्ताची सगळ्यात जास्त वेगात विकसित झालेली ही दोन शहरं आहेत. मुंबईच्या तुलनेत सुद्धा पुणे आणि पिंपरी चिंचवड खूप फास्ट विकसित झालेली आहेत आणि दोन्ही विस्तार सुद्धा या दोन्ही शहरांचा इतका मोठा आहे. आणि याच शहरांमध्ये वाल्मिक कराडची ही प्रॉपर्टी असणं हे म्हणजे आपण असं म्हणू शकतो की वाल्मिक कराडने परळी आणि बीडमध्ये जो काही दुष्कर्म करून जो काही पैसा गोळा केला, संपत्ती गोळा केली, ही सगळी संपत्ती त्याने कुठे इन्व्हेस्ट करायची किंवा कुठे गुंतवायची म्हणून खरं तर हे सगळं घेऊन ठेवलेलं असू शकतं. आणि बीडचं कनेक्शन तसं पुण्यापर्यंत इतक्या सहजासहजी लागणार नाही, म्हणूनच कदाचित इतक्या लांबच्या शहरांमध्ये ही प्रॉपर्टी त्यांनी घेतलेली असू शकते, असंही असेल या प्रकरणामध्ये. मात्र अद्याप आपण असं म्हणू शकतो की या कुठल्याही प्रॉपर्टीमध्ये वाल्मिक कराड स्वतः कधी वास्तव्याला असल्याचं आपल्या अजून तरी निदर्शनास आलेलं नाहीये किंवा तशी माहिती कुठल्याही पद्धतीची मिळाली नाहीये. सध्या तरी असंच वाटतं की पैसा जो आहे तो कुठेतरी इन्व्हेस्ट करायचा, कुणाची नजर या पैशांवरती पडू नये, कुणाला संशय येऊ नये, त्यासाठी हा सगळा पैसा अशा पद्धतीच्या प्रॉपर्ट्यांमध्ये इन्व्हेस्ट केल्याचं सध्याला दिसून येतं.
समृद्धी, आपण जर पाहिलं ज्यावेळी वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर बीडमधलं जे प्रकरण आहे त्यामध्ये 3 गुन्हे दाखल आहेत. मुख्यतः जर पाहिलं तर सुरक्षा रक्षकाला झालेली मारहाण, दुसरं खंडणीचा गुन्हा आणि तिसरं म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येचा गुन्हा. ज्यावेळी वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर ज्या प्रमाणामध्ये जर विधानसभेमध्ये जर पाहिलं तर सत्ताधारी पक्षाचे आमदार असतील किंवा विरोधी पक्षाचे आमदार त्यांनी मागणी केली की संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जेही आरोपी असतील त्यांना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केली आणि त्यानंतर या प्रकरणामध्ये devendrafadnavis आंनी SIT नेमली आणि हे प्रकरणाची त्याचबरोबर न्यायालयीन चौकशी सुद्धा करण्याचे आदेश दिल्याचं सुद्धा आपल्याला एकंदरीत जे आहे पाहायला मिळालं. जर आता आपण पाहिलं की परळीचा एक व्यक्ती परळीमध्ये माया गोळा करतो आणि मोठमोठी जी शहरं आहेत, पुण्यासारखी शहरं आहेत, त्या शहरांमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, संपत्ती खरेदी करतो आणि हा जो वाल्मिक कराड ज्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल होता तो तब्बल जर पाहिलं 9 तारखेला संतोष देशमुखांची हत्या होते आणि त्यानंतर 33 अर्थात 31 तारखेला 31 डिसेंबरला तो पुण्यातील CID कार्यालयामध्ये जो आहे तो शरण येतो.
जर आपण त्याची इन्व्हेस्टमेंट बघितली पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, जसं आपण सांगितलं की त्याच्यावरती आरोप होतो 115 कोटींची संपत्ती जी आहे, जी संपत्ती आहे पुण्यामध्ये वाल्मिक कराडची आहे असा आरोप होतो. तर आता 5 कोटी रुपयांचे जे फ्लॅट आहेत पिंपरी चिंचवडमध्ये आढळून आलेले आहेत. अशा प्रकारचे कुकर्म करायचं आणि कुठेतरी लपून बसायचं पुण्यासारख्या शहरामध्ये, त्यांनी ती संपत्ती जमवलेली आहे, त्याचाच कुठेतरी त्यांनी आसरा घेतल्याचं पाहायला मिळतंय का?
नक्कीच असं असू शकतं राजरत्न, कारण ज्या पद्धतीने वाल्मिक कराड प्रकरणाचा पुण्याशी कनेक्शन तसं लागतच नव्हतं. म्हणजे आपण जर पाहिलं तर 27-28 तारखेपर्यंत वाल्मिक कराडचं पुण्यात काही कनेक्शन आहे किंवा संतोष देशमुख प्रकरणातल्या आरोपींचं पुण्यामध्ये काही कनेक्शन आहे अशा पद्धतीची कुठलीही माहिती समोर येत नव्हती. मात्र अचानक 27-28 नंतर अशी कुठेतरी चर्चा चालू झाली की वाल्मिक कराड पुण्यामध्येच कदाचित शरण येऊ शकतो. ही केवळ चर्चा 1-1.5 दिवस झाली आणि त्याच्यानंतर मात्र आपल्या हाती अगदी 15-20 मिनिट आधी वाल्मिक कराडचा एक व्हिडिओ काय येतो, त्या व्हिडिओमध्ये वाल्मिक कराड स्वतः असं म्हणतो की मी आज पुण्यात सीआयडीला शरण जाणार आहे. याबाबतची माहिती प्रसार माध्यमांना सुद्धा असते, त्यानंतर सीआयडी वाल्यांना सुद्धा असते आणि त्यानंतर वाल्मिक कराड पुण्यामध्येच शरण येतो. खरं तर त्या दिवशी म्हणजे 31 तारखेला अगदी स्पष्टरित्या पुणे कनेक्शन जे आहे या प्रकरणातलं ते समोर आलं आणि या प्रकरणानंतरच पुण्याची चर्चा आणि पुण्याचं कनेक्शन ही वेगवेगळी कनेक्शन शोधायला चालू झाली, तपास चालू झाला आणि त्यानंतर या सगळ्या तपासातून ही सगळी माहिती समोर आली. पण खरं राजरत्न, मला असं सांगावंसं वाटतं की या प्रकरणात अजूनही वाल्मिक कराड पुण्यात नेमका कुठे थांबला होता हे खरं तर आपल्याला अजूनही माहित नाहीये. आपण फक्त तर्कवितर्क लावतोय की तो याच्याकडे असेल, त्याच्याकडे असेल, इथे असेल, तिथे असेल, मात्र तो पुण्यात नेमका कुठे होता हे अजून कुणालाही माहित नाहीये. वाल्मिक कराडचं पुण्यातलं शेवटचं लोकेशन जे होतं ते सुद्धा पुण्याचंच होतं. 17 डिसेंबरचं खरं तर I think 16 किंवा 17 डिसेंबरचं हे कनेक्शन होतं आणि पुण्यातलंच होतं. मग कदाचित असंही असू शकतं की ही जी काही प्रॉपर्टी त्याने गोळा केली आहे, जसं तू म्हणालास त्या पद्धतीने 16-17 तारखेपासून ते 31 डिसेंबर पर्यंतचा संपूर्ण 14-15 दिवसांचा कालावधी वाल्मिक कराडने कदाचित पुण्यातच घालवलेला असू शकतो. त्याची कुठली तरी इथे प्रॉपर्टी असेल, त्यापैकीच एखाद्या प्रॉपर्टीमध्ये वाल्मिक कराड जो आहे तो लपून बसलेला असू शकतो.
आणि जी प्रॉपर्टी त्यांनी इतरांच्या नावावरती केलेली असेल, जसं तू सांगितलंस की विष्णू चाटेच्या नावावरती सुद्धा, सॉरी त्याच्या ड्रायव्हरच्या नावावरती सुद्धा प्रॉपर्टी आहे, अशाच प्रॉपर्टीचा त्यांनी कुठेतरी आसरा घेतला असेल असं वाटतं.
हो, कदाचित तसंच असू शकतं की त्याने अशाच पद्धतीने दुसऱ्या कोणाच्या तरी नावावरती असलेल्या प्रॉपर्टीचा आसरा घेतला असेल, जेणेकरून पोलिसांचा कुठेही पद्धतीने संशय येऊ नये पोलिसांना किंवा मग तपास यंत्रणांना या सगळ्या गोष्टीची माहिती मिळू नये. त्या दृष्टिकोनातून कदाचित वाल्मिक कराडने हे पाऊल उचललेलं असू शकतं की तो 14-15 दिवस पुण्यातल्याच एखाद्या, आणि आपण जसं बघतोय की यापैकी कुठलीही प्रॉपर्टी ही आधी अशी खूप साधी सुधी किंवा काही लाखांमधली नाहीये. प्रत्येक प्रॉपर्टी म्हणजे सगळ्यात कमीची किंमत ही 1.5 कोटीचा फ्लॅट आहे, तिथून पुढच्याच सगळ्या किमती आहेत. म्हणजे 1.5 कोटीचा फ्लॅट, 3.5 कोटींचा फ्लॅट, 5 कोटींचे गाळे आणि पूर्ण मग एक 14, 15, 20 कोटींचा अख्खा फ्लोर, असं मोठ्या मोठ्या कोट्यावधींच्या किमती आहेत. त्यामुळे अर्थातच जर त्या ठिकाणी वाल्मिक कराड जर लपलेला असू शकतो तर तो तिथे असेल याची शक्यता लागणं, याची भनक पोलिसांना लागणं हे तितकंसं कमी आहे. त्याला तिथे अगदी तो महिना, 2 महिने, 4 महिने, कितीही दिवस तो तिथे अगदी शांतपणे राहू शकतो, कुणालाही न दिसता, कुणालाही न कळता. त्यामुळेच कदाचित हे जे 14-15 दिवस होते वाल्मिक कराडचं शेवटचं लोकेशन ते त्याचं सरेंडर होणं, तो याच परिसरात असू शकतो, पुण्यातच असू शकतो. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं की बाकीचे जे दोन आरोपी आहेत सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे, हे दोघं सुद्धा पुण्यातच सापडले होते. अर्थात त्यांचाच हा आका आहे आणि याच आकाच्या नावावरती जर इतक्या प्रॉपर्ट्या पुण्यात असतील तर त्याच्याच एखाद्या प्रॉपर्टीमध्ये हे दोघं सुद्धा थांबलेले असू शकतात.
समृद्धी, आपण जर पाहिलं तर वाल्मिक कराडने एवढी मोठी माया जी आहे इतर शहरांमध्ये सुद्धा जमा केल्याचं पाहायला मिळतं, तिथे इन्व्हेस्ट केल्याचं पाहायला मिळतं. परंतु दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर वाल्मिक कराडवरती समृद्धी काल मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आणि त्यानंतर त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली होती. त्यानंतर जर आपण पाहिलं तर त्याला आज जी आहे 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर जर आपण बीडमधलं विशेषतः परळीमधलं वातावरण जर बघितलं तर मोठा तिथं जाळपोळ होतीये समृद्धी, टायर जाळले जातात, बसवरती दगडफेक होतीये. देशमुख अर्थात संतोष देशमुख यांचे समर्थक असतील किंवा वाल्मिक कराडचे समर्थक असतील ते केज न्यायालयाच्या बाहेर आमने सामने आल्याचं सुद्धा पाहायला मिळालेलं होतं. समृद्धी, अशी परिस्थिती का निर्माण होते महाराष्ट्रात?
खरं तर आपण बघतोय की या प्रकरणात जोपर्यंत वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत कारवाई झालेली नव्हती तोपर्यंत सगळं प्रकरण बीडमध्ये, परभणीमध्ये, बीडमध्ये आणि परळीमध्ये खरं तर खूप शांत होतं. कदाचित तोपर्यंत या सगळ्या समर्थकांना आणि वाल्मिक कराडला स्वतःला सुद्धा एक थोडीशी एक आशा अपेक्षा असेल की कदाचित आपल्याला जामीन मिळू शकतो किंवा मग कदाचित आपल्याला फक्त न्यायालयीन कोठडी मिळेल आणि त्यानंतर जामीन मिळण्यासाठीची जी काही जो काही मार्ग असतो तो आपला सोपा होऊ शकतो. कारण आपल्याला माहिती आहे न्यायालयीन कोठडीच्या नंतर जामीन अगदी सहज मिळू शकतो कुठल्याही आरोपीला. त्यामुळे तशा पद्धतीच्या विचारात कदाचित वाल्मिक कराड स्वतः आणि त्याचे सगळे समर्थक असू शकतात. आणि नंतर मात्र अचानकच अगदी मकोका लागला आणि त्यानंतर मग आता काय करायचं, तर मग आंदोलन करायची. त्या पद्धतीने ही सगळी प्लॅन आंदोलन असल्याचं थोडंसं कुठेतरी वाटतंय. कारण का पुढच्या इतक्या सगळ्या दिवसांमध्ये खरं तर वाल्मिक कराड हा पोलीस कोठडीतच होता, मात्र तेव्हा त्याच्या समर्थकांकडून असं काहीच करण्यात आलं नव्हतं. मात्र अचानक मकोका लागतो आणि मग नंतर वाल्मिक कराड यांच्या मातोश्री स्वतः 75 वय असताना सुद्धा त्या स्वतः उपोषणाला बसतात, त्यांची पत्नी आंदोलन करते आणि माझ्या मुलावरचे आरोप खोटे आहेत, त्यांची पत्नी सुद्धा असंच म्हणते की माझ्या नवऱ्याने काहीही केलेलं नाहीये, माझ्या मिस्टरांना सोडून द्या, त्यांच्यावरचे सगळे गुन्हे खोटे आहेत असं सगळंच बोललं जात आहे. त्यामुळे हे प्रकरण कुठेतरी सरकारला, तपास यंत्रणांना दबावात आणण्यासाठी केलं जातंय का अशी शंका उपस्थित होते. कारण जे लोक 15 दिवस पोलीस कोठडीतले अगदी शांत होते ते लोक आता अचानक बोलायला लागले आणि इतक्या मोठ्या पद्धतीची उग्र आंदोलन करू लागले. परळीमध्ये आज आपण बघितलं की चक्क व्यापाऱ्यांनी सुद्धा बंद ठेवलेला आहे, ज्या व्यापाऱ्यांचं हो बेमुदत बंद आहे.
आणि विशेष म्हणजे बेमुदत बंद ठेवलंय समृद्धी.
व्यापाऱ्यांचं या सगळ्यामध्ये कोट्यावधींचं नुकसान जे आहे ते अवघ्या 2-3 दिवसात होऊ शकतं, लाखोंचं नुकसान एका दिवसात होईल. एखाद्या तिसऱ्या व्यक्तीसाठी कुठल्या तरी अशा पद्धतीच्या व्यापारी असतील किंवा एखाद्या समाजाने एकत्र येऊन इतक्या मोठ्या पद्धतीचं हे आंदोलन छेडण्याची अशी इतकीशी गरज या समर्थकांना का वाटते असा प्रश्न पडतो. जर वाल्मिक कराड या प्रकरणात दोषीच नसेल, जसं हे सगळे समर्थक म्हणतात की वाल्मिक कराडवरती खोटे गुन्हे दाखल केलेत, त्याला जाणून बुजून राजकीय हितसंबंधांसाठी गोवण्यात येतंय, अशा पद्धतीचे मीडिया बाईट्स जर हे सगळे लोक देत असतील तर मग हे लोक इतक्या मोठ्या प्रमाणात घाबरलेले का आहेत? इतकी मोठी आंदोलनं उभी करण्याची गरज या लोकांना का वाटते असा एक मोठा प्रश्न आहे. मात्र या सगळ्यानंतर ही जी काही परिस्थिती ओढवलेली आहे त्यामुळे परळीचं वातावरण, बीडचं वातावरण अतिशय दूषित झालेलं पाहायला मिळतंय. दोन समाजांमध्ये इतके तेढ निर्माण होऊ शकतात. आजही न्यायालयाबाहेरची जर आपण दृश्य पाहिली तर अतिशय दुःखद ही सगळी दृश्य असू शकतात. दोन्ही समर्थक एकमेकांच्या समोर आमने सामने आलेले होते. अर्थात पोलीस बंदोबस्त असल्यामुळे सुदैवाने कुठली अनुचित घटना या ठिकाणी घडली नाही. मात्र ती घटना घडू शकत होती जर इतका मोठा पोलीस बंदोबस्त नसता, जर कालच जमावबंदीचे आदेश देण्यात आलेले नसते तर मात्र असं काहीही घडलं असतं. त्यामुळे हे सगळं प्रकरण निवळण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न करणं या प्रकरणामध्ये अतिशय गरजेचं असल्याचं पाहायला मिळतं. आणि मला आणखी एक असा प्रश्न या सगळ्यात पडतो की जेव्हा वाल्मिक कराड यांच्या पत्नी असं म्हणतात की माझ्या नवऱ्याचा वापर करून घेतला गेला, जेव्हा निवडणुका जिंकायच्या होत्या तेव्हा मात्र वाल्मिकांना सगळ्यांना दिसत होते, आता मात्र वाल्मिकांना कुणाल नकोसे झालेले आहेत, त्यांच्यावरती आरोप होत आहेत, टीका टिप्पण्या होत आहेत, माझ्या नवऱ्याने काहीही केलेलं नाहीये असं त्या म्हणताना दिसतात. पण नवऱ्याने जर काहीच केलेलं नसेल तर हे कोट्यावधींचं घबाड कुठून आलं याची माहिती मात्र वाल्मिक कराड यांच्या पत्नींकडे कदाचित नसेल.
समृद्धी, जसं तू सांगितलंस की वाल्मिक कराड यांच्या ज्या पत्नी आहेत मंजिली कराड, त्यांनी आरोप केलाय की निवडणुकीपुरता माझ्या नवऱ्याचा वापर केला गेला आणि निवडणुका जिंकल्याच्या नंतर माझ्या नवऱ्यावरती जे आहे संकटात टाकण्यात आला, असं ज्या पद्धतीने याचा आशय येतो त्यांच्या बोलण्याचा, कुठेतरी त्यांचा रोष धनंजय मुंडे यांच्याकडे वाटतो का?
तसं वरवर पाहता तसंच असू शकतं, पण खरं जर आपण पाहायला गेलं तर राजरत्न, मी तुला आठवण करून देऊ इच्छिते की वाल्मिक कराड यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी असं सुद्धा सांगितलं होतं की सुरेश धस हे सुद्धा वाल्मिक कराडला भेटले होते. अगदी संतोष देशमुख यांची हत्या होण्याच्या काही दिवस आधीच सुरेश धस हे वाल्मिक कराडांना भेटले अशा पद्धतीचा एक आरोप सुद्धा त्यांच्या पत्नीने केला आहे. अर्थात सुरेश धस यांनी हा सगळा दावा खोडून काढला. मी वाल्मिक कराडला या प्रकरणामध्ये किंवा हे प्रकरण व्हायच्या आधी कधीही भेटलेलो नाही असं सुद्धा ते म्हणाले. त्यामुळे त्यांचा रोख नेमका कोणाकडे आहे हे अजून समजत नाहीये. मात्र सगळ्याच राजकारण्यांना टार्गेट करून त्या बोलत असल्याचं दिसून आलं.
आणि यामध्ये काल बोलताना ते असं सुद्धा म्हणाल्यात की मी सुद्धा एका मराठा समाजातली आहे, मी 96 कोळी मराठा समाजातली आहे, त्यामुळे जरांगे पाटील माझ्या नवऱ्याला जाणून बुजून माझ्या नवऱ्यावरती आरोप करतायत, एका छोट्या जातीतल्या पुढे येणाऱ्या व्यक्तीला संपवण्याचा हा डाव आहे असं सुद्धा त्या म्हणाल्या.
नक्कीच आपण म्हणतोय सुरुवातीपासून या प्रकरणाला जातीय रंग दिला जातोय. पहिल्यापासूनच खरं तर म्हणजे अगदीच मराठा आरक्षणाचा मुद्दा जेव्हापासून ट्रेंडिंगला आला तेव्हापासूनच मराठवाड्यातलं वातावरण खूप चिघळताना पाहायला मिळत होतं, खूप संवेदनशील तिथलं वातावरण झालं होतं. आणि असं सगळं असताना आणखी मग संतोष देशमुख यांची हत्या प्रकरण जेव्हा समोर आलं त्यानंतर हे प्रकरण आणखी जास्त चिघळलं. काही राजकीय नेत्यांकडून या प्रकरणात वारंवार काही ना काही टीका टिप्पणी केली गेली आणि त्यानंतर हे सगळं खरं तर प्रकरण आणखी धुमसायला लागलं. दोन्ही समाज आपल्या जे काही आपले लोक आहेत, म्हणजे जसं आपण बघतोय की संतोष देशमुख असतील, धनंजय देशमुख असतील, मनोज जरांगे असतील, हे एका बाजूला झाले, दुसऱ्या बाजूला वाल्मिक कराड असतील, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, लक्ष्मण हाके, अशा पद्धतीचे हे सगळे लोक जे आपण बघतोय की दोन कॅटेगरीज मध्ये डिवाइड झाले आणि त्यानंतर आमने सामने एकमेकांवरती कुठेतरी टीका टिप्पणी असेल, प्रत्यक्ष असेल अप्रत्यक्ष असेल. अर्थात या प्रकरणामध्ये कधीही कुणीही संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांची बाजू घेतलीच नाही. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरातलं कठोर शासन व्हावं असंच प्रत्येक जातीतले, समाजातले, प्रत्येक राजकीय पक्षातले लोक म्हणताना आपल्याला पाहायला मिळाले. मात्र तरी सुद्धा कुठेतरी आरोपींच्या जातीवरून किंवा मग पीडितांच्या जातीवरून काहीतरी बोलणं आणि त्याच्यामुळे मग ही जनता जी आहे ती आता अशा पद्धतीने आपल्याला आक्रमक झालेली या सगळ्या प्रकरणात पाहायला मिळते. हे दृश्य खरं तर मराठवाड्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण दृष्टिकोनातून सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे, कारण इतक्या उग्र स्वरूपाची ही आंदोलनं दोन्ही बाजूंनी चालू आहेत. म्हणजे आपण बघतोय की काही ठिकाणी याच दोन्ही बाजूचे जे कोणी नेते आहेत त्यांना जोडेमारो आंदोलन चालू आहे, दुसऱ्या बाजूला याच नेत्यांचा दुग्धाभिषेक केला जातोय. त्यामुळे अशा पद्धतीचं खूप मिक्स्ड वातावरण झालं आणि हे केवळ मराठवाड्यापुरतं लिमिटेड नसून आता याची धग पुण्याला लागतीये, मुंबईला लागतीये, धाराशिवला लागतीये, सगळीकडे लागतीये. म्हणजे अगदीच पश्चिम महाराष्ट्र म्हणा, खानदेश म्हणा, विदर्भ म्हणा, सगळीकडेच या पद्धतीची हे जे प्रकरण आहे त्याची धग लागताना आपल्याला पाहायला मिळते. हे सगळंच प्रकरण खरं तर महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून, महाराष्ट्राच्या समाजाच्या, समाजकारणाच्या, राजकारणाच्या दृष्टिकोनातून अतिशय दुर्दैवी हे सगळंच वातावरण आहे. आणि सगळ्या नेत्यांनी खरं तर आता एकमेकांच्या जातीविरोधात बोलणं किंवा मग समाजाच्या विरोधात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, अर्थात प्रत्यक्ष टीका करताना हे नेते दिसत नाहीत, मात्र अप्रत्यक्ष अनेक वेळा बोललं जातं. हे सगळं न बोलता सगळ्यांनी एकत्र येऊन हा धुमसत असलेलं जे बीड आहे त्या बीडला शांत करण्यासाठी, निवळण्यासाठी तिथलं वातावरण प्रयत्न करण्याची गरज आता कुठेतरी निर्माण झाली आहे.
नक्कीच समृद्धी, आपण पाहतोय की टॉप न्यूज मराठीच्या हाती वाल्मिक कराड याची पिंपरी चिंचवड मधली संपत्ती जी आहे ती टॉप न्यूज मराठीला त्याची बातमी मिळालेली आहे, त्याची माहिती मिळालेली आहे आणि सुपर एक्सक्लुझिव्ह बातमी आहे. पिंपरी चिंचवड मध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या पत्नीचे आहेत असे दोन फ्लॅट जे आहेत पिंपरी चिंचवड मध्ये आढळलेले आहेत. विशेष म्हणजे पिंपरी चिंचवड महापालिकेची थकबाकी जी वाल्मिक कराडने चुकवलेली आहे त्याबद्दल त्यांना नोटीस सुद्धा जी आहे ती बजावण्यात आलेली आहे. खरं तर आता वाल्मिक कराड जो आहे तो मकोकातील आरोपी आहे आणि त्यामुळे वाल्मिक कराडची संपत्ती जप्त होते का, वाल्मिक कराडच्या संपत्तीवर टाच येते का हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. आणि त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणखी कोणते महत्वाचे खुलासे होतात हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक बातमीचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.